बातमी आहे Dhananjay Munde यांच्या संदर्भात. धनंजय मुंडेंचा सांस्कृतिक कार्यक्रम सध्या वादात सापडलाय. विरोधकांनी Dhananjay Munde यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये त्यांना घेरलंय. एका बाजूला शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं असताना दुसऱ्या बाजूला कृषी मंत्री असे सांस्कृतिक कार्यक्रम कशा पद्धतीने घेऊ शकतात असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय.
मी शेतकऱ्यांची अवस्था पाहून मला फार मनापासून वेदना झाल्या आणि कृषी मंत्री कृषी मंत्री इकडे यायचे सोडून, आमदार खासदार सोडून येत, ते आलेलेच नाहीयेत आणि कृषी मंत्री इकडे यायचं सोडून बीडला सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न आहेत. ते काय बरोबर आहे काय? शोभते काय महाराष्ट्राला? शोभते काय कृषी मंत्र्यांना? जरा या इकडे बघा परिस्थिती काय.
ज्या दिवशी ते मला बांधावरून फोन करत होते त्यावेळेस मीही बांधावर होतो आणि त्यांनी फोन करणं, मी एक कृषी मंत्री आहे, मी एक संवैधानिक पदावर बसलो आहे आणि त्यावेळेस फोनवरती त्यांना माझा फोन लागत नव्हता. त्याच्यानंतर ज्यावेळेस लागला त्यावेळेस आम्ही दोघंही व्यवस्थित नेटवर्कमध्ये नव्हतो. त्यामुळे एकच झालं की शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही काय मदत जाहीर करणार आहे हे विचारलं तर त्या अगोदरच आपण मदत सरसकट जाहीर करण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला सांगितलं.